ओपन करता करता आपलं पार्सल आलंय. ते काय, ते माझं आहे. ते काय चिल्ड्रन डे स्पेशल. आणि चिल्ड्रनचा बघा काय चाललं आमचा. रीडिंग, नंबर्स अँड काउंटिंग. आणि हे काय कॅपिटल लेटर्स. हे मेट्रो आलेले, मस्त एकदम फुल, एकदम फोटोग्राफर आहे. दाखव, काढला फोटो दाखव, कोणता काढला दाखव. नमस्कार मंडळी, आणि आज आहे बालदिवस. बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy children's day. जीवन, काय आहे आज?
आज पार्सल आले.
<laughs> आज काय पण का मागवले पार्सल ते?
हे बुस.
हा, काय मागवलंय?
बुस.
बूस नाही रे.
<laughs> आज आहे शुक्रवार आणि तारीख आहे आज 14 नोव्हेंबर आणि आज आहे बालदिवस.
14.
त्याच्या निमित्त आपण जीवनला काहीतरी मागवलंय. ते काय ते बघूया आपण आता. आत्ताच त्याचा नाश्ता झालेला आहे आणि वाजलेत बघा 11. हे बघा, त्याचं पार्सल ओपन करता करता आपलं पार्सल आलंय. ते काय, ते माझं आहे. ते काय नंतर दाखवील, बघूया आपण. पण आज महत्वाचं ह्याचं आहे, काय आहे ते बघूया आपण.
माझी बुस.
बुक.
चला.
काय?
आपण डीमार्ट मधून मागवलेलं आहे, डीमार्ट मधून बुक्स.
बुस आहे.
मस्त बुक्स आहेत. आता हे बघा.
आणि अजून पण आहे.
हे बघा, हे 3+ एज साठी आहे. आता आपल्याला जीवनला 3 वर्ष पूर्ण झालेले आहेत, त्यानिमित्ताने आपण मागवले.
जीवन, काय दाखव, बुक दाखव.
राईट करायचे परत सेम असं ह्याच्यावरती रिराईट करायचे.
आणि टायगर नाही, लायन.
हे त्याला
लायन.
अशा प्रकारे आहे काहीसं. लास्ट पेजवर काय बघूया. अरे हे बघ, कोण आहे बाबा? हा कोण आहे?
मंकी.
मंकी बघा उड्या मारतोय. Capital letters A to Z, first letters.
First letter. किती आहेत?
3 बुक्स आहेत ना?
वेगवेगळे आहेत.
हा, हे वेगवेगळे आहेत.
ओके, ह्यात पण नंबर्स आहेत.
हा, हे बघा, रीडिंग, नंबर्स अँड काउंटिंग. आणि हे काय कॅपिटल लेटर्स ए टू वाटलं मला. हे बघा, हे लाईन्स असे डॉट डॉट कनेक्ट करायचे आणि पिक्चर तयार रेडी करायचा प्रकारे ॲक्टिव्हिटी आहे. त्याचा आपण एक लॉंग व्हिडिओ बनवूया असं वाटतंय मला. पण जेव्हा तो बसेल तेव्हा ते खरं होईल, तोवर काय खरं होणार नाही मला वाटत नाही. असं आहे, बघूया आपण. मी प्लान करीन बनवायचा, कारण उपयुक्त आहे. जर व्हिडिओ बनवला तर ते त्याच्या आठवण पण राहील आणि हे दुसरे मुलं पण बघू शकतात की कसं आपण करू शकतो 3+ एज. आता तो शाळेत जाईल पुढच्या वर्षी, बघूया कोणत्या शाळेत जाणार काय माहिती.
जून.
आणि त्याचं बघा काय चाललंय तिकडे, तो दुसरं पार्सल खोलायच्या
जीवन, तू शाळेत जाणार आहे?
हा जाणार आहे.
नादामध्ये.
जाणार आहे शाळेत
आता जाणार.
आपण झूम कर, झूम कर बोलतो कॅमेरा म्हणजे दिसायला.
आता? हा, केला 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 झूम.
हे बघा, आपण काय मागवलं बघूया आता.
पॉवर बँक आहे, स्पिगनची पॉवर बँक मागवली आपण. रेटिंग पण चांगले होते आणि ॲमेझॉनवरून मागवले, काल मागवलेली, आज सकाळी आली आहे. कारण आपण मध्ये गेलो होतो याला माथेरानला, तर तिकडे पॉवर म्हणजे चार्जिंग बिझीचा खूप लफडा झालेला आणि त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ जास्त शूट पण नाही केले, कारण याच्या मोबाईलमध्ये बॅटरी कमी होती आणि मला मोबाईलमध्ये थोडं शूट करायचं जास्त. ॲक्शन कॅमेरा आहे आपल्याकडे, पण मला मोबाईलमध्ये थोडं शूट करायचं, कारण ॲक्शन कॅमेरामध्ये आहे ना तुम्ही झूम होत नाही. तर समजा झूम करायला गेलात, कुठला ऑब्जेक्ट दाखवायचा आहे, तर जेवढा आयफोन झूम करू शकतो लांबची गोष्ट, तेवढा तो तेवढा क्लिअर होतो, पण तेवढा तो झूम करू शकत नाही जेवढा आपला आयफोन करू शकतो किंवा मोबाईल कोणताही. तर असं काही असतात, काही फायदे असतात, काही तोटे असतात कुठल्या वस्तूचे. प्रकारे आपण आता पॉवर बँक मागवलेली आहे, म्हणजे बाहेर गेलं की टेन्शन नाही चार्जिंगच्या.
घेऊन जाऊया.
हां, घेऊन जाऊया. कुठे जाऊया?
इकडे गावाला.
गावाला घेऊन जाऊया. अच्छा, गावाला जाऊया बोलतोय. <laughs> याच्यात तुम्ही कॅमेरा, लॅपटॉप वगैरे काही पण हे करू शकता.
लॅपटॉप.
तर हे बघा आता इकडे लादी पुसायचं काम चालू आहे. नवीन यंत्र लादी पुसायला मागवलेलं आहे बघा. <laughs> मॉप मॉप. आणि याची मस्ती बघा काय केलंय हालत बघा. तर चला तर पूर्ण व्हिडिओ बघत राहा आजचा Children Day special. आणि चिल्ड्रनचा बघा काय चाललं आमचा. बघा आता आणि वाजलेत आता दुपारचे 1:30. आपलं आजचं जेवण बघा, मस्त अंड्याची पोळी आणि हे भाकरी. आणि खालची जी आहे दिसते ना दुसऱ्या कलरची, मल्टीग्रेन भाकरी आहे ती, मल्टीग्रेन पिठाची. आपण डीमार्टमधून घेतलं होतं पीठ त्याचं. चला चांगली लागते, मी आधी खाल्ली आहे म्हणून सांगू शकतो मी. चला पहिला जेवण घेऊया. हे बघा आता आपण आलोय, संध्याकाळ झाले आणि धारावी मेट्रो स्टेशन बघा. जायचंय कुठे बघत राहा. हे बघा वरून आता खाली आलोय आणि तिकीट काउंटरसाठी खाली जायचं आपल्याला. अजून एक माळा खाली आहे. हे लोक बघा एक्सिलेटरने गेलेत, इथे एक्सिलेटर आहेत. आपण शिडीने जाऊया तिकीट काउंटरच्या इथे. पहिलाच एक्सपिरियन्स असणार आहे मेट्रोने जायचा. चला बघूया, भारी तर वाटतं आता एंट्रीला, नंतर बघूया आतमध्ये कसं वाटतं. हे बघा आता फायनली तिकीट वगैरे काढली आहे. 30 रुपये एक तिकीट आहे, वरलीला जायची. आणि नजारा बघा एकदम भारी आहे, असं वाटत ना आपण मुंबईमध्ये आहे. <laughs> काय भारी वाटतं ना.
हे बघा, फायनली खाली उतरलोय. इथून परत खाली यायचंय 1 नंबर वरती. आणि हा प्लॅटफॉर्म आहे, इथे येईल ट्रेन आता. ट्रेन नाही, मेट्रो येणार. <laughs> ए, कुठे चालला आपण?
नाही, इकडे.
चाललो वरलीला.
बोलली.
हा, आणि हे बघा, इथे लिहिलेलं आहे कुठली लाईन कुठपर्यंत जाणार.
बोलली.
आणि त्या बाजूला 2 नंबर आहे प्लॅटफॉर्म. अजून आपले मेट्रो आलेले आहे. मस्त, एकदम राईट टायमाला व्हिडिओ चालू झाला आपला. आणि इथे नेटवर्क नाही खाली, याची दक्षता घ्या. हे बघा, आता आपण आलोय वरलीला, वरली स्टेशन. एक्सपिरियन्स कसा होता? एक्सपिरियन्स कसा आहे? मस्त आहे ना?
मस्त मस्त, एकदम भारी.
एकदम भारी, एकदम भारी वाटलं. आणि 5 मिनिटात आलो आपण, 5 मिनिटामध्ये आलो एकदम वरलीला धारावीवरून.
5 मिनिटं.
चला आता बाहेर पडूया, वरली सीफेसला कसं जायचं ते बघूया.
आणि बघा, ही दोघं आता येत आहेत. जीवन.
हे बघा, मेट्रोतून उतरलोय आणि कुठे आलो आपण? बसमध्ये. मेट्रो बस स्टेशन पासून बस आहे डायरेक्ट सीफेसला जायला. हे बघा, आता आपण उतरलोय वरली डेपोतून आलो आणि या बिल्डिंगच्या खाली स्टॉप आहे बरोबर, तिथून आलो. आणि हे बघा, इथे चालत आता आपल्याला पुढे जायचंय. अजून पुढे स्टॉपला उतरू शकलो असतो, पण आपण इथेच उतरलो, कारण आपल्याला बघायचं की कसं बनवलंय काय वरली सीफेसचा नवीन अवतार. हे बघा, आपण तिकडून आता चालत आलोय. असं चालत चालत येत येत आता आपल्याला क्रॉस करून तिकडे जायचंय. आणि ते बघा लांब दिसतंय का तिकडे, चला दाखवतो तुम्हाला. खूप चेंज झालेलं आहे इथे. हे बघा, इथे अंडरग्राऊंड आहे आणि हा रूट आहे. हा एक रस्ता आणि तो तिकडे एक रस्ता राहिला. आपण इथून जाणार आहे आणि खाली जायचं आपल्याला.
फोन मध्ये.
हे बघा, असा अंडरग्राऊंड आहे आणि वरती परत चढायचं आहे जाऊन. हे बघा, आणि आता आपण ऍक्च्युअल सीफेसला जाणार, जो नवीन बनवला रूट आहे. हे बघा, वरती चढता येते परत. हे बघा सीलिंग, आणि इथपर्यंत आपण आलोय. आणि असा काही नजारा वरली सीफेसचा. ए ज्युनियर, कुठे आलास? <laughs> समुद्र बघायला कुठे आलाय?
समोसा बनायला.
जोरात बोल ना जरा.
तो बाबू बोलला
असं कायसा नजारा पूर्ण सीफेसचा. आणि आपण सनसेटच्या हिशोबाने निघालो होतो, पण गणित चुकला जरा, बॅटरी बिट्रोल पकडण्याच्या नादामध्ये आपण का आलो नाही. आणि आजकाल सनसेट लवकर होतो. हा बोल,
आता आपण इकडे आलोय समोसा बघायला.
कुठे आलो? हा. <laughs> तुला कसं वाटलं बघून?
याच्यात काय आहे?
हा पाणी आहे बाबू, ते पाणी आहे बघ, खाली पाणी आहे.
याच्यात काय आहे? याच्यात
जीवन ए इकडे कुठे चालला?
काय पाहिजे?
जीवन कुठे चालला?
काय पाहिजे?
हो एकदम एन्जॉय करतोय बघा जीवन, आणि भारी वाटतं एकदम.
पपई पाहिजे.
काय पपई पाहिजे?
पपई इथे ना, पपई भेटत.
पपई पाहिजे <laughs> अजून तर हा अजून एक फेरी. आता बघा यांनी विषय काढला, इथे अजून फेरीवाले वगैरे नाही, खायचा प्यायचा काय बंदोबस्त नाहीये. जीवन काय करतोय?
फोटो काढ.
हे बघा इकडे यांचं फोटो सेशन चालू आहे. आपण आता तिकडून पुढे चालत चालत आलोय आता. मस्त आहे पण इथे फिरायला भारी वाटतंय. थोडा अजून उजेड असता तर अजून भारी वाटलं असतं ना. जीवनला जरा समुद्र दिसला असता. येऊ आपण परत एकदा येऊ परत, है ना?
हा आपण तिथे
हा बाबू, आता या साईडला परत त्या साईडला जायचं असेल ना तर आपल्याला मला वाटतं परत अंडरग्राऊंड मधून त्या साईडला जावं लागेल, कारण इथून तर मला वाटत नाही की कोणती गाडी थांबत असेल किंवा नाही.
मोबाईल
व्हिडिओ ना फोटो का?
इकडे बघा काय चाललंय, जीवन फोटो काढतोय, फुल एकदम फोटोग्राफर आहे. दाखव काढला फोटो, दाखव कोणता काढला, दाखव दाखव आम्हाला.
व्हिडिओ.
हे बघा फोटो चांगले काढतो तो तसे, बघा हे बघा <laughs> काढतो तो, मस्त काढले रे.
अरे खरंच काढलं त्याने.
हे माझे मित्र आहे.
हा इथं सायकलिंग ट्रॅक आहे बाबू, चालू नको जास्त. हा बघा सायकलिंग ट्रॅक आहे. आमचा जीवन चालून चालून दमलेला आहे बघा.
दमला जीवन.
<laughs> तो खरंच खूप चालत आला. तिकडून आम्ही जिथे स्टॉप बसने सोडला आम्हाला, जिथे मी शूट केलं दाखवलंय, तिथून तो चालत आलेला आहे इथे इथपर्यंत. आणि इथे पण आता खेळतोय तो, त्याला बरं वाटलंय ना, चांगला आहे ना.
सायकल आली.
हा बघ सायकलिंग ट्रॅक आहे, सायकलिंग ट्रॅक आहे. मग बाजूला उभं राहायचं. कुठे जायचं? कुठे जायचं?
चला तर आता आपण निघतो इथून आणि पुढे कुठे जायचं बघूया. अजून नक्की नाही झालंय कुठे जायचं. आता सिद्धिविनायकला जाऊया, बघूया तिकडे खायच्या प्यायचं काहीतरी बघूया, कारण इकडे खायला प्यायला काय नाही, जसं काय मी बोललो तुम्हाला. बघा आता आपण आलोय सिद्धिविनायकला आणि आरती भेटली बघा, बाहेर आवाज येतोय. चला तर जाऊया, कुठे जायचं बघूया. बघा आपण एवढी मेट्रो आवडली की आपण परत आता मेट्रोनेच चाललोय. <laughs> दादरचं स्टेशन आहे मेट्रोचं, तिकीट काढूया. तर आता आपण बघा घरी आलोय आणि वाजलेत घरी येईपर्यंत 9:30 10:30 वाजले ना.
हा,
कशी वाटली मेट्रो?
चांगली वाटली.
हा, आणि वर्ली सीफेस समुद्र
बघितले.
बघितलं ना?
थोडस.
थोडस.
थोडंसंच बघितलं. हा, अंधारामुळे त्याला दिसलं ना. ऍक्च्युली आमचा सनसेटचा प्लॅन होता पण तो राहिला, जाय जायपर्यंत अंधार झाला शेवटी. आणि आजचा प्रवास एकदम भारी, चिल्ड्रन्स डे आमचा भारी झालेला आहे, बालदिवस आहे ना.
हा.
फिरला बिरला जरा तो खुश झालेला आहे. आणि तर आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन.
Bye bye.
हा.
Bye bye.
<laughs> आणि एकंदर सांगेन की मेट्रो आपली 10:30च्या नंतर बंद होते, रात्री 10:30 वाजेपर्यंत चालू असते.
<laughs>
आणि एकंदर प्रवास म्हणाल तर एकदम बेस्ट आहे. मेट्रोच्या जवळ काय असेल काम तर ठीक आहे, पण मेट्रोपासून जर तुम्हाला दुसरीकडे कुठे लोकेशन जायचं आहे तर थोडं हे होतं. आमचं टायमिंग बराच त्याच्यामध्ये गेला इकडे तिकडे फिरण्यामध्ये. वरलीला उतरून परत वरली सीफेसला गेलो, परत एक वरलीवर निघालो की सिद्धिविनायकला एक स्टॉप आहे तिथे आलो, मग दादरला आलो. असं केलं आम्ही, जरा फिरत फिरत आलो. आणि मंदिरात फक्त जायचं राहिलं कारण दुपारी नॉनव्हेज खाल्लं होतं. आणि पण आरती अशी बाहेर ऐकायला येत होती, ते एकदम मस्त भारी वाटलं मला. आणि बाकी तुम्हाला काय आवडलं असेल तर नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर हा पुढे शेअर करा व्हिडिओ आपले.
नदी तुम्ही करा. शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
<laughs> आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला bye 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 bye.
Bye bye. Bye bye.